हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून सर्वांना. मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असणार आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आता झालेले आहे दुपार आणि आता वाजलेले आहे दुपारचे एक. तर स्वरा सकाळी स्कूलला गेलेले आहे. तर आज आहे शनिवार. तर काही नाश्त्याला बनवलेली होती मिसळ, तर ती खाल्लेली आहे. तर शौर्याची सुद्धा आंघोळ झालेली आहे. तर माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहे आणि आता मला करायचं आहे दुपारचं स्वयंपाक. तर सकाळी नाश्त्याला मिसळपाव खाल्ल्यामुळे जास्त काही भूक नाही आहे, तर मी आज लाईटली स्वयंपाक करणार आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये मी क कढी आणि भात करणार आहे. तर कढीमध्ये मी भजीसुद्धा टाकणार आहे. तर माझी कढीची रेसिपी नक्कीच बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर चला मग मी आता चाललेले आहे किचनमध्ये. तर मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि आता मला कढी आणि भात बनवायचा आहे. तर मी पहिल्यांदा भात बनवून घेणार आहे, त्याच्यानंतर कढी बनवणार आहे. तर चला मग मी माझी रेसिपी स्टार्ट करते. तर आज खूप दिवसांनी कढी खायचा मूड झालेला आहे, म्हणून मी इथं ताक घेऊन आलेली आहे. तर दोन तीन दुकानामध्ये ताक भेटलंच नाही, तर मला ताक आणण्यासाठी थोडंसं फिरावं लागलं. तर फायनली मी ताक घेऊन आलेले आहे. तर याच्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं बेसन पीठ. तर याच्या गाठी न होता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ताक शरीराला चांगलं असतं आणि उन्हाळ्यामध्ये ताक पिन तेवढं शरीराला थंडावा मिळतो. तर रोज एक ग्लास दा ताक पिलं तरी खूप चांगलं आहे शरीरासाठी. तर ता फेटलेला ताक मी बाजूला ठेवून दिलेला आहे. त्यानंतर इथं करायची आहे भजी. तर भजीसाठी मी कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. तर उन्हाळ्यामध्ये रोज ताक पिणं जरुरी आहे. त्यानंतर इथे घातलेलं आहे बेसन पीठ. त्यानंतर घालायचे आहे मसाले. तर याच्यामध्ये मी घातलेले आहे बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला. आणि चवीपुरतं मीठ. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजून घ्यायचं आहे. तर कढीमध्ये भजी असेल तर कढी खूप छान लागते आणि आपण कधीतरी कढी बनवत असेल तर भजी बनवलेच पाहिजे. तर कढी कोणाकोणाला आवडते ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर आता उन्हाळा आल्यामुळं दही, ताक हे खाणं जरुरी आहे. तर इथं माझं भज्यासाठीचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर आता बनवायची आहे कढी. तर सुरुवातीला मी घेतलेलं आहे तेल. तर तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे.
त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता आणि मी चार ते पाच हिरव्या मिरच्या उभे काप करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर घातलेले आहे हळद आणि जे आपण ताक बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर इथे आता कढी उकळू द्यायची आहे. तर माझं लसूण टाकायचं विसरलं होतं, त्यामुळे मी वेगळी फोडणी केली आणि त्याच्यामध्ये दोन लाल मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे आणि त्याच्यावरून तडका दिला आहे. त्यानंतर घातलेले आहे चिरलेली कोथिंबीर. तर इथे फायनली कढी उकळलेली आहे. त्यानंतर आता बनवायची आहे भजी. तर भजी मी छोटे साईजचे बनवणार आहे. तर कढीमध्ये भजी असेल तर त्याची टेस्ट खूप वेगळीच लागते. छानपैकी भजी लालसर झालेली आहे. आता ही काढून घ्यायची आहे. तर इथे आपली कढी उकळलेली आहे आणि याच्यामध्ये आता थंड झालेले भजी घालायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा एक उकळी येऊ द्यायची आहे. तर फायनली माझी कढी झालेली आहे आणि मी एका कढईमध्ये अशी सर्व केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर आत्ताच माझा कढी आणि भात बनवून झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. तर चला मग आता मी गरमागरम भात आणि कढी खाणार आहे. तर या तुम्ही सुद्धा माझ्यासोबत जेवायला. आम्ही श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे आठ. आमचा चहा वगैरे झालेला आहे. तर आता स्वराची चार एप्रिलपासून एक्झाम चालू होणार आहे. तर इथे तिथं चाललेलं आहे होमवर्क. त्याच्यानंतर आमचा शौर्य बघा माझ्याकडे पाहतोय. तर इथं बघा आमच्या शौर्यने किती गाड्या काढून ठेवलेल्या आहे. तर शौर्य आमचा खूप पसारा काढतो. आम्ही घर आवरलं की आमचं शौर्य पूर्ण घरभर पसारा करतो, आहे ना बाबू?
हा.
पसारा कोण करतं आपल्या घरात? पसारा कोण करतं?
गाडी बघ, गाडी, कबूतर, गाडी, ही गाडी, ती नाही.
तर चला मग आता करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक.
काय बब्बी?
तिला जाती.
तर आता मला करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. इथं शौर्याचं चाललेलं आहे गाडी खेळायचं. स्वरू माझा अभ्यास करते. तू काय करतो सांग?
मी गाडी बघतो तुला त्या
तर आमचे शौर्य बघा काय करतोय. काय करतोय तू?
बघतो त्या.
नाही, तू आता काय करत होता ते सांग.
झोपलो तो.
आमच्या शौर्याला फक्त गाड्या पाहिजे आहे ना बाबू?
चाली.
तुझं कबूतर दाखवा ना आम्हाला दादा.
दादा इथं
तर हे बघा आमच्या शौर्यचा इथं दाखव. आमच्या शौर्यचा कबूतर बघा, चावतो का तो?
चालतो.
कोणाला चावतो?
बाबाला.
हा,
हा, तो कुठे जातो?
चला मग चला मग आता मी करून घेते संध्याकाळचा स्वयंपाक. तर ही आहे आमची शौर्याची पाण्याची बाटली. तर आमची शौर्य पान कोंबडा आहे ना बाबू, त्याला पाच पाच मिनिटाला पाणी प्यायला लागतं, त्याच्यामुळे मी अशी बाटली भरून ठेवते.
हा.
त्याला तहान लागली की तो झाकण खोलून पाणी पितो. आणि उन्हाळा सुद्धा आता खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळे गरमी पण खूप आहे. आणि दुपारी घरामध्ये दुपारी आम्ही इथे झाडाखालीच बसलेलो असतो,
दुपारा दुपारा
तर झाडाखाली थंडगार हवा येते, तिथेच बसतो.
आम्ही तुझी बघा, आधीची बघा, पप्पा तुझी बघा, दीदी तुझी बघा.
घरामध्ये कूलर फॅन लावून सुद्धा खूप गरम होतं. तर तुमच्या इथे पण गरमी, तर तुमच्या इथे सुद्धा अशीच गरमी आहे का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथं बघा आमच्या शौर्याचा काय खेळ चालू आहे.
उया. आई या.
तर शौर्य सुद्धा गरमीमुळे घरामध्ये बसत नाही, सारखं बाहेर पळत असतो. तर आता उन्हाळ्याच्या झळा वाढायला लागलेल्या आहेत आणि एप्रिल मे मध्ये आता आपलं जगणं मुश्किल होणार आहे. तर फायनली माझा आता स्वयंपाक झालेला आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे दहा. तर आताच आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि स्वर आणि शौर्य थोडे मस्ती करतात ते, तर त्यांची चाललेले आहे पकडापकडी. तर जेवल्यानंतर आम्ही थोडा वेळ वॉकिंग वगैरे करतो आणि मग गरमीमुळे लगेच झोप पण येत नाही. मग थोडा वेळ वॉकिंग वगैरे केल्यानंतर आम्ही मग झोपतो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.